yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराचा प्राणप्रतिष्ठान वर्धापन दिन निमित्त संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा व श्री महाविष्णू यज्ञ आयोजित करण्यात आले आहे. आज शनिवारपासून या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे व चोवीस डिसेंबरपर्यंत हा संपूर्ण कार्यक्रम चालणार असून समारोप त्या दिवशी होणार आहे. या संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा परमपूज्य दीदी मा ममताजी यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. yawal शहरात श्री महर्षी व्यास मंदिर आहे. या मंदिराचा चोवीसावा प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन आहे. तेव्हा या निमित्ताने आज शनिवार दिनांक सोळा डिसेंबरपासून संगीतमय श्री विष्णू महापुराण कथा व श्री महाविष्णू याग यज्ञाचे आयोजन मंदिराच्या वतीने करण्यात आले आहे. चोवीस डिसेंबरपर्यंत हा संपूर्ण कार्यक्रम चालणार आहे. कथावाचक म्हणून परमपूज्य दीदी मा ममताजी यांची उपस्थिती लाभणार आहे. तर दैनंदिनी कार्यक्रमामध्ये रविवारी सतरा december रोजी श्री विष्णू महापुराण महात्म्य कथा, सोमवारी भगवान नारायण प्राकट्य सृष्टी निर्माण कथा, मंगळवारी अवतार वर्णन व सागर मंथन देवी लक्ष्मी प्रकट वर्णन कथा, बुधवार भगवान नारायण व देवी लक्ष्मी यांचा विवाह प्रसंग वर्णन, गुरुवारी नरसिंह अवतार व मत्स्य अवतार वर्णन, शुक्रवारी श्रीकृष्ण अवतार व कंसवध, शनिवारी मोक्षकथा व भगवान विष्णू वृत्त उपासना आणि एकादशी महात्मा वर्णन, तर चोवीस december रविवारी काल्याच्या कीर्तनाने या संपूर्ण कार्यक्रमाचा समारोप होईल. तत्पूर्वी तेवीस december रोजी भव्य दिंडी सोहळा yawal शहरातून काढला जाणार आहे. तर दररोज मंदिरात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण sakali आठ ते बारा या वेळेत चालणार आहे. तेव्हा भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर संस्थान व आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.